Bhiwandi Lok Sabha मतदारसंघासाठी भाजपकडून कपिल पाटील यांना पुन्हा संधी देण्यात आली आहे. यावेळी विजयाची हॅट्रिक होणार अशा प्रकारचा विश्वास खासदार कपिल पाटील यांना आहेच, परंतु त्यापूर्वी आता उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांनी वेगवेगळ्या नेत्यांच्या भेटीगाठी घेण्यास सुरुवात केली आहे. नुकताच मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षाला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला आहे. त्यानंतर आता कपिल पाटील यांनी देखील मनसे प्रमुख राज ठाकरे यांची सदिच्छा भेट घेतली आहे. या भेटीदरम्यान आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. यावेळी मनसेचे आमदार राजू पाटील यांच्यासह जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव तसेच मनसेचे इतर पदाधिकारी देखील उपस्थित होते. Bureau report, Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.